Massajog गावचे sarpanch santosh deshmukh यांचं हत्या प्रकरण दिवसेंदिवस नवं वळण घेताना दिसतंय. एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी वाल्मिक कराड याने पुण्यातील सीआयडी कार्यालयात आत्मसमर्पण केलं. त्याच दिवशी रात्री न्यायालयाने त्याला पंधरा दिवसांची सीआयडी कोठडी सुनावली. पहिले दोन दिवस कराड याने जेवण घेण्यास नकार दिला. अधिकाऱ्यांनी आग्रह केल्यानंतर त्याने जेवण केले. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे sarpanch santosh deshmukh हत्या प्रकरणाचा तपास सध्या सीआयडी कडे सुरू आहे. वाल्मिक कराड याला पंधरा दिवसांची सीआयडी कोठडी मिळाली, तर विष्णू चाटे याचीही चौकशी सध्या सुरू आहे. दरम्यान कोठडीमध्ये असलेल्या विष्णू चाटे यांनी काल पोलिसांजवळ एक मोठी कबुली दिली आहे. वाल्मिक कराड यांनी पवनचक्कीच्या अधिकाऱ्यांसोबत फोनवर संभाषण केले होते, अशी मोठी कबुली विष्णू चाटे यांनी चौकशीत दिली. विष्णू चाटे याच्या मोबाईलवरून पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्यांना धमकी दिल्याचा आरोप केल्याच्या तक्रारीमध्ये म्हटलं जात आहे. याबाबतचा अहवाल सीआयडीने न्यायालयात सादर केलाय. पवनचक्की कंपनीला दोन कोटी खंडणी मागितल्याप्रकरणी चाटे यांनी कबुली दिली आहे. त्यामुळे आता वाल्मिक कराड याच्या अडचणीत पुन्हा एकदा वाढ होण्याची शक्यता आहे.